कर्मवीर शंकररावजी काळे व माजी आमदार अशोकराव काळे यांच्या समवेत काम केले असून आशुतोष माझ्यासोबत काम करत आहे. मी स्वतःला नशीबवान समजतो. मला काळे परिवाराच्या तिन्ही पिढ्यासोबत काम करण्याची संधी मिळाली, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनी केले आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक कोपरगाव मतदारसंघाचे माजी आमदार अशोकराव काळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा व मतदारसंघातील तीनशे कोटींच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते मतदारसंघातील तीनशे कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले आहे. याप्रसंगी आमदार माणिकराव कोकाटे, आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र घुले, माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ राजश्रीताई घुले, माजी खासदार सुजय विखे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, गौतम बँकेच्या माजी संचालिका सौ पुष्पाताई काळे, डॉक्टर सौ मेघनाताई देशमुख, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैत्रालीताई काळे, सिद्धार्थ मुरकुटे, उदयनदादा गडाख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, प्रवीण पाटील, ॲडव्होकेट प्रमोद जगताप, आबासाहेब थोरात, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे आदी मान्यवर उपस्थित होते.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मित्र हो, कुठलंही काम हाती घेतलं की.
परंतु आपण ज्या लोकांसाठी काम करतो त्यांच्यासाठी आपण झटलं पाहिजे. निवडणुकीमध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये जर तुला पुढे करिअर करायचंच आहे, आपल्या कोपरगाव तालुक्यासाठी, मतदारसंघासाठी, त्या परिसरातील लोकांसाठी काम करायचंच आहे, तर निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे. परंतु मला येऊन फार दोन अडीच वर्षाचाच कालावधी झालेला होता, म्हणून मी थोडासा त्याच्यामध्ये हे होतो. परंतु वडिलांनी सांगितलं का तू ते निवडणुकीला सामोरे जा. निवडणुकीला सामोरे गेलो, पराभव झाला. त्याच्यानंतर परत एकदा जोमाने कामाला लागण्याची त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी कामाला लागलो. दादा, आपण अनेक वर्षांपासून राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो, परंतु आपण अनेक त्या ठिकाणी घरं बघितले असतील, पण माझे वडील त्यांनी स्वतःहून सांगून घेतलं. त्यांनी सांगितलं तू पुढे करणार आहे. मी त्या ठिकाणी त्या क्षेत्रामध्ये काम करायचं ठरवल्यानंतर बराच काळ निघून गेला.
आणि म्हणून मला त्या ठिकाणी लेट संधी मिळाली, परंतु तुझ्याकडे वय आहे, तू जर लवकर सुरुवात केली तर निश्चितपणाने एक चांगला पुढचं करिअर तुझं घडू शकतं. माझे वडील म्हणून नाही, पण मला नाही वाटत राजकारणामध्ये फारसे लोक त्या ठिकाणी थांबून पुढच्या पिढीला लगेच त्या ठिकाणी संधी देतील, कारण त्यांचं काही फार वय झालेलं फार वय झालेलं नव्हतं त्या काळात. राजकारणामध्ये एकसष्ट म्हणजे साठ पंचावन्न साठ काही फार वय नसतं, परंतु त्या काळामध्ये त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि पुढे जाण्यासाठी त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार पंधरामध्ये त्यांना ब्रेन हॅमरेजचा आजार त्या ठिकाणी झाला. त्याच वेळेस माझ्या आईला देखील त्या ठिकाणी त्रास झाला. त्या काळामध्ये पराभव झालेला असताना सगळ्या गोष्टी उलट्या घडत असताना दादा या सर्व लोकांनी मला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं. म्हणून दोन हजार एकवीसची विधानसभेची निवडणूक असेल, माझ्या आई वडिलांनी तर माझ्यावर संस्कार केले, त्यांनी कष्ट घेतले, परंतु अशा सर्व जीवाभावाच्या सर्व लोकांनी, वडीलधारी मंडळींनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं, मला मदत केली, म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक जिंकू शकलो. तर बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपण सर्वांना जे काही प्रसंग किंवा अनुभव त्यांनी अजितदादा यांचे, त्यांनी अशोकदादा कदमचे आहेत किंवा झालेले, त्याचे आपण सर्वांनी हे सर्व गोष्टी आपल्याला ऐकायच्या. पण फारसा वेळ न घेता या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे दादांनी एकवीस तारीख फायनल केलेली होती, परंतु थोडासा वेळ पुढे मागे होईल एवढंच सांगितलं. पहिले आपल्याला दहाचा वेळ सांगितला, परंतु आता नऊचा वेळ सांगून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल परत एकदा आपले सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आभार मानतो.
साठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार, तसंच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माजी खासदार सुजय विखे पाटील, माजी आमदार चंद्रशेखर गोरे पाटील, सिद्धार्थ मुरकुटे, कपिलजी पवार, प्रवीणजी पाटील, राजेश्वर राजेश्वरीताई घुले, श्री विजयराव मारणे, शंकरराव चव्हाण, कारभारी अकबर, आबासाहेब थोरात आणि मंडळी, सौ पुष्पाताई व सुचेताई, आपण सर्व जीवा भारताचे कार्यकर्ते या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. तसं पाहिलं तर आजचा हा अभिष्ट चिंतन सोहळा माझ्या ध्यानीमनी नव्हता, कारण मी माझा वाढदिवस कधी साजराच केला नाही. परंतु अजितदादा जसा आशुतोषचा हट्ट पूर्ण करतात त्याप्रमाणे मलाही आशुतोषचा हट्ट पूर्ण आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर हा अभिष्ट चिंतन सोहळा उपस्थित झाला, त्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. परंतु काळ बदलत असताना देखील अशा बदलत्या काळामध्ये मुलं आपल्या आई वडिलांबद्दल कर्तव्याची जाणीव ठेवतात. आशुतोषचा हा स्वभाव अनुकरणीय आहे असं मला वाटतं. राजकीय जीवनात दोन हजार चार साली मला कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये माझ्या असंख्य जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना तसेच मतदारसंघातील शिवसैनिक व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं मी निवडून आलो आणि मला सलग दहा वर्ष मतदारसंघाच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. राजकीय जीवनामध्ये दोन हजार साली फर्स्ट प्रथम निवडून आलो. माझ्या राजकीय जीवनात स्वतःच्या फायद्यासाठी कधी तत्वांची तडजोड केली नाही. जे काही केले, जे काही निर्णय घेतले ते समोर घेतले. दिल्ली राजकारण मी कधी केलं नाही. माझ्या राजकीय जीवनात स्वतःच्या तेच पोटात, जे पोटात तेच पोटात, जे आहे ते आहे, जे नाही आहे ते नाही आहे, असा माझा स्वभाव. आणि तो स्वभाव अजितदादांचा असल्यामुळे आमचा सुरुवातीपासून सगळ्या विचार जुळले, एकमेकांवर विश्वास वाढत गेला. त्यामुळे या वर्षात विरोधी पक्षाचा आमदार असूनही आघाडी सरकारमध्ये अजितदादांच्या सहकार्यानं मतदारसंघाचा जो विकास केला तो आपल्या सर्वांच्या पुढे आहे. मग याबाबत मला अधिक सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणूक निवडणुकीत त्यावेळी आशुतोषचा पराभव झाला. राज्यात शिवसेना भाजप युतीचे सरकार आले. त्यावेळी सत्ताधारी पक्षात राहून मिळवण्यापेक्षा मला मतदारसंघाच्या विकासासाठी ज्यांनी साथ दिली त्यांच्यासोबत राहणे पसंत करून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन हजार पंधरा साली प्रवेश केला.
दोन हजार चौदाच्या पराभव होऊन देखील आशुतोष थांबला नाही. त्याने मतदारसंघातील विकासाचे प्रलंबित प्रश्न शोधले, नागरिकांना येणाऱ्या अडचण अडचणी जाणून घेतल्या. कोणत्याही प्रकारची सत्ता असताना देखील अजितदादांच्या सहकार्याने प्रश्न आणि अडचणी थोड्या अधिक प्रमाणात सोडवण्याची प्रामाणिक प्रयत्न केला. त्या त्यावेळी प्रयत्न करूनही प्रश्न सुटत नव्हते. त्यावेळेस आशुतोषने आमरण उपोषण केलं, धरणे आंदोलन केलं, रस्ता रोको देखील केला. आपण सर्वजण त्याला साक्षीदार आहोत. त्यावेळी आशुतोष आमरण उपोषण करीत होता. त्यावेळी माझ्यासह तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांना घशाखालून घशाखालून अन्नाचा घास उरत नव्हता. आयुष्यात अशा अनेक चांगल्या वाईट प्रसंगांना आम्ही सामोरे गेलो. पुढे तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आशुतोषला दोन हजार एकवीस साली आपण विधानसभेत पाठवलं. त्याने देखील आता अजितदादांच्या मदतीतून पहिल्याच पंच पंचवार्षिकमध्ये तीन हजार कोटीचा विकासाचा टप्पा पार केला. त्यामुळे खऱ्या अर्थानं अजितदादांनी आशुतोषचं पालकत्व स्वीकारलं ते सिद्ध होत असून मी त्यामुळे निर्धास्त झालो आहे. यांच्या आधार सिंचनानं मी राजकीय जीवनाची वाटचाल सुरू केली. ते आपले सर्वांचे दैवत कर्मवीर शंकररावजी काळे साहेब हे दोन हजार सात बारा साली आपल्या सोडून गेले. त्यामुळे माझा मोठा आधार गेल्याची भावना निर्माण झाली. परंतु त्यावेळेस त्यांच्या समवेत काम करणाऱ्या ज्येष्ठ व माझ्याबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी मला त्या काळात जी राजकीय व्यक्तिगत मोलाची साथ दिली व आजही देत आहे, ते आयुष्यात कधीही विसरण्याजोगे नाही. आज या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी त्या आठवणी आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळाला आहे. आपण सर्वांनी जे प्रेम कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी दिले तेच प्रेम मलाही मिळाले आणि तेच प्रेम आपण आशुतोषवर करता त्याचा मला विशेष आनंद वाटतो. आज मला शुभेच्छा देण्यासाठी अजितदादा समक्ष आले त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो, खूप खूप आभार मानतो. आपण सगळे वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद.
अधिकारवाणीने सांगेल की बाबांनो, आजपर्यंत कोपरगाव विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून मला जुन्या कुठल्याही आमदारांचं त्याच्यामध्ये कुठं त्यांना कमी लेखायचं नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं. कारण त्याच्यात सगळेच आमदार आहेत, कारण हेही दहा वर्षाचे आमदार आहेत, पण एवढ्या सगळ्या आमदारांच्या सगळ्यात जास्त कामं आणि हजार कोटी रुपयांचा निधी जर कुणी आणला असेल तर तो आशुतोष काळेंच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आला.
तीन हजार कोटी रुपये, कुणी पण इथे या, मी तुम्हाला आकडेवारी सिद्ध करून देतो. तीन हजार कोटी काही गप्पा मारायचा प्रश्न नाही आणि ते येड्या मारायचं काम नाही. आज एवढा मोठा निधी तरी तरी मध्ये आमचे एक वर्ष दीड वर्ष करोना गेला, त्यावेळेस मला अर्थमंत्री म्हणून पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला वाचवता येतील, त्यांना व्हॅक्सिन कसं, त्यांना ॲम्ब्युलन्स कसं, त्यांना जम्बो हॉस्पिटल कसं देता येईल, त्यांना व्हेंटिलेटर कसे देता येईल, त्यांना ऑक्सिजन कसं आणून देता येईल, याकरता सगळे आपण काम करत होतो. त्यामुळे मला त्यावेळेसचा विकास कामाचा निधी थांबवावा लागला. आशुतोषला विचारा, तो खासदार आपला सुजयला विचारा, त्यावेळेस त्यांचा खासदार निधी पाच पाच कोटी किती वर्ष थांबवला? दोन वर्ष पाच पाच कोटी केला आणि थांबवला. मी आमदारांचा पाच कोटी केला पण थांबवला नाही. मी सगळ्या आमदारांना त्यांचे पाच पाच कोटी देत होतो. ओढाताण होत होती, परंतु आर्थिक शिस्त लावली, त्याच्यामध्ये जर प्रयत्न केला तर घडू शकतं. घडवायचंच म्हटलं तर व्यवस्थितपणे त्याच्यात करता येतं आणि त्या पद्धतीने आम्ही काम करून दाखवलं. आज आशुतोषनी पण ते काम करून दाखवलं. आज खरं तर आमच्या अशोकराव काळेंचा अभिष्ट सिंचनाचा महत्वाचा कार्यक्रम. पण माझी जाता जाता कोपरगावकरांना एक विनंती आहे, मी थोडासा स्पष्ट बोलणार आहे, हेही आपल्याला माहिती आहे. नाकाला जायचं गाडी लपवायचं ही माझी काही पद्धत नाहीये. तुम्ही आम्हाला यावेळेस निवडून देताना आशुतोषला काठावर निवडून दिले, काठावर म्हणजे शंभर पैकी पस्तीस मार्क पडल्यावर कसा माणूस निवडून पास होतो, तसं शंभर पैकी छत्तीस मार्क दिले. किती? छत्तीस. तरी मी तुमच्याकरता, आशुतोष करता, या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता तीन हजार कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. आता इथून पुढं मेरिटवर निवडून द्या, तुम्हाला कशा पद्धतीनं पुढं म्हणजे आशुतोष पण कामाला येईल तेव्हा सांगेल की दादा आता काठावर पास झालो ना, लय लय मत घेऊन आलो आता, मग मी पण लय लय निधी देईल, तुम्ही काळजीच करू नका. मित्रांनो, आज वेगळा आणि चांगला आनंदाचा क्षण आहे. नवीन पिढी चांगली तयार होती, पुढे जाते, त्यांना आपण आशीर्वाद देतोय, त्यांना आपण प्रोत्साहन देतोय, त्यांना आपण शुभेच्छा देतोय. शेवटी प्रत्येकांना आयुष्यामध्ये हेच वाटत असतं की आपले पोटी जन्माला आलेली मुलं मुली त्यांच्या राखेला लागावं, त्यांचंच भलं व्हावं, या सगळ्या गोष्टी होतात. परंतु सध्या ज्या काही घटना देशात राज्यामध्ये घडतात त्याही गोष्टीचं थोडंसं अक्षरशः मनाला वेदना करतात. मध्ये बदलापूरला झालेली घटना, नराधमांनी केलेले दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार, त्याही बद्दल आणि मध्ये पश्चिम बंगालमध्ये जे डॉक्टरच्या बाबतीमध्ये घडलेलं ते असं कुणाच्याच बाबतीमध्ये घडू नये. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर नेहमी वाटतं, मी मागे देखील सभागृहामध्ये असताना दुधामध्ये भेसळ केल्यानंतर तो भेसळ करणारा सापडला तर त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशा पद्धतीने आम्ही ठराव पास केला, परंतु केंद्राने थांबवला, अजून राष्ट्रपतींची तिथं सही झाली नाही. तसं तुम्हाला पुरुष मंडळींना तसं मान सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, तसं प्रत्येक मुलीला, प्रत्येक महिलेला, प्रत्येक माय माऊलीला देखील तोच अधिकार आहे. त्याचकरता आम्ही माय माऊली बहिणींना, मुलींना एक सन्मान, सबल, सक्षम करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यावेळेस अशा प्रकारच्या घटना घडतात आणि तशा घटना कानावर आल्यानंतर आम्हालाही वाटतं की ते लगेच सिद्ध झालं करून लगेच त्यांना तपास करून असल्यानंतर फाशीची शिक्षा दिली पाहिजे, असा थरारा निर्माण झाला पाहिजे की परत कुणाचं धाडस देखील होता कामा नये. इतकं वाईट वाटतं कारण प्रत्येक तुमच्या माझ्या घरामध्ये देखील मुली आहेत, बहिणी आहेत, माता आहेत आणि असं असताना काही नराधम या पद्धतीने वागतात आणि त्याचा संपूर्ण माणुसकीला काळीमा असणाऱ्या गोष्टी घडतात आणि त्याच्यात तो उद्रेक देखील होतो. तो उद्रेक शेवटी आपल्याला शांत करावा लागतो, परंतु इथपर्यंतची वेळ कुठेही भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येऊन देता कामा नये. याबद्दलची काळजी आणि खबरदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा देखील मी या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आज माजी आमदार अशोकराव काळे साहेबांच्या एकाहत्तराव्या आयुष्य चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मला आशुतोषने आग्रहपूर्वक बोलवलं. आपण सगळेजण वेळेमध्ये उपस्थित राहिला आणि मला तरी तुम्हाला दहाला कार्यक्रम दिला होता. मी तर पुण्यामध्ये परवा एका पुलाचं उद्घाटन घेतलं सकाळी सात वाजता, इथं झेंडावंदन होतं त्याच दिवशी. पण लोकांना आपण चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न केला तर चांगल्या सवयी लावू लागू शकतात. सुजय, हे आपण लक्षात ठेवावं. अशा प्रकारची सूचना या नवीन पिढीला देखील करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, खरोखरच काळे परिवारावर कोपरगावकरांनी अतोनात प्रेम केलं. काळे शंकरराव काळे साहेबांच्यावर केलं, अशोकरावजींच्यावर केलं, आशुतोषवर केलं, पण ह्यांनी पण तुमचं आणि काळे परिवाराचं जे जिव्हाळ्याचं नातं आहे, आपलेपणाचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, ते कुठं अंतर पडून दिलं नाही. पहिल्याही पिढीनं नाही, दुसऱ्याही पिढीनं नाही, तिसऱ्याही पिढीनं नाही. या बाबतीमध्ये खरोखरीच काळे परिवाराचं आणि कोपरगावकरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. एवढंच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.